नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत डॉट कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. गेल्या वर्षी निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना ही एक महत्वाकांक्षी योजना सरकारनं लागू केली. तेव्हाही सर्वांना माहिती होतं की निवडणुकीसाठीच ही योजना आली आहे. पण या योजनेमध्ये इतका गोंधळ होईल, खास करून बोगस अपात्र लाभार्थी या योजनेमध्ये घुसतील, त्यांना घुसू दिलं जाईल आणि नंतर सरकारच त्यात रडेल, असं काहीसं हसू या योजनेचं झालंय. जे खरेच लाभार्थी आहेत, ज्यांना ज्याचा लाभ होतोय, त्यांचं असं म्हणणं आहे की ही योजना खरंच हितकारक आहे, कारण महिलांना अशा एका रकमेची गरज होती, ज्या गरजू खऱ्या अर्थानं महिला आहेत. आणि निकषही जेव्हा ठरवले होते त्यात वीस हजार वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाला ही योजना, आणि त्यामुळे सुद्धा अनेक अर्थानं अशी योजना हवी आहे असे म्हणणारे सुद्धा अनेक जण होते, आत्ताही आहेत. फक्त यामध्ये जो गोंधळ उडालेला आहे, जे पैसे वाया गेलेले आहेत, त्याला जबाबदार कोण, अशी चर्चा अधूनमधून होत असते. दोन दिवसांपूर्वी लोकमतच्या पहिल्या पानावर सर्व आवृत्त्यांमध्ये लोकमतचे वरिष्ठ सहाय्यक संपादक यदु जोशी यांनी एक बातमी दिली आणि त्या बातमीनं खळबळ उडाली. बातमी अशी होती की आतापर्यंत जे बोगस आणि अपात्र लाभार्थी या योजनेचे सापडायच्या त्या समाजातल्याच असायच्या, पण पहिल्यांदा बातमी अशी आली की सरकारी कर्मचाऱ्यांनी याचा लाभ उचलला आहे आणि जवळपास एक लाख वीस हजार कर्मचाऱ्यांची पडताळणी केली, त्यामध्ये दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचारी अशा निघाल्या की ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला. नुसताच लाभ घेतला नाही, नऊ महिने प्रत्येकीनं तेरा हजार ते साडेतेरा हजार रुपये उचलत तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा भुर्दंड हा सरकारला दिला आणि तेवढीच कमाई ही त्यांनी केली. अशी ती बातमी आली आणि एकच खळबळ उडाली. त्याचा आत्ता ही चर्चा करायचं कारण असं की अजित पवार असं म्हणाले की होय, या योजनेसाठी थोडी आमची घाईच झाली, अनेक चुका झाल्या, आता झाल्या आहेत तर झाल्या आहेत. आणि म्हणूनच आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत खुद्द यदु जोशी आहेत, जे लोकमतचे वरिष्ठ सहाय्यक संपादक आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत डॉक्टर वैशाली पाटील आहेत, ज्या महिलांच्या, आदिवासींच्या आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नांसाठी जमिनीवरती काम करतात. याही योजनेचा त्यांनी बराच अभ्यास केला. मी सुरुवातीला यदु जोशी यांच्याकडे जातोय, कारण लोकमतमधनं तुम्ही अधूनमधून नाही तर दररोज त्यांच्या बातम्या ह्या वाचत असता. तर यदुभाऊ, ही बातमी आली आणि नेहमीप्रमाणे एक ठेवणीतलं उत्तर असतं की पडताळणी सुरू आहे, ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, अपात्र असतील ते अपात्र ठरत जातील आणि ही योजना काही बंद होणार नाही. तसंच ही योजना ही ज्यांच्या हिताची आहे त्यांना माहिती आहे की किती महत्वाची आहे. पण या बातमीनं असं झालं की सरकारी बोगस लाभार्थी यामध्ये आल्या. ही बातमी सापडली कशी?
नाही, ॲक्च्युली या लाडकी बहीण योजनेमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी देताना लाभार्थ्यांच्या संख्या, लाभार्थ्यांची पात्रता, निकष याचा फारसा विचार केला गेला नाही आणि परिणामतः काही बोगस लाभार्थी याच्यामध्ये घुसले. आणि त्याच्यानंतर जेव्हा विधानसभा निवडणूक झाली आणि या योजनेचा दरवर्षी जो हजारो कोटी रुपयांचा भार राज्य सरकारला सोसावा लागणार आहे, तर या पार्श्वभूमीवर पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि ते काम माहिती आणि तंत्रज्ञान विभागाला देण्यात आलं. आणि माहिती तंत्रज्ञान विभागाला अर्थातच सामान्य प्रशासन विभागाकडून सर्व डेटा दिला गेला सरकारी कर्मचाऱ्यांचा. आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा डेटा जेव्हा आला तेव्हा त्याच्यामध्ये आतापर्यंत सात लाख लोकांचे तिकडे सेवार्थ I D आहेत अवेलेबल. तर त्यातनं एक लाख वीस हजार पुरुष आणि महिला अशा दोन्ही कर्मचाऱ्यांचं तपासणी करण्यात आली. तेव्हा असं लक्षात आलं की महिला दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा नऊ महिने फायदा घेतला. त्यांना प्रत्येकी साडेतेरा हजार साडेतेरा हजार रुपये मिळाले आणि अशा प्रकारे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये हे सरकारला नोकरी करणाऱ्या महिलांना द्यावे लागलेले आहेत. आणि यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हे चतुर्थ श्रेणी आणि तृतीय श्रेणी कर्मचारी आहेत. आता या एखादी महिला जर खासगी कंपनीमध्ये नोकरीला असेल आणि तिलाच एक बऱ्यापैकी चांगला पगार मिळत असेल आणि तिने जर समजा या योजनेचा फायदा घेतला असेल तर आपण एक वेळी समजू शकतो की तिचं त्यामध्ये अज्ञान होतं, की तिला माहिती नव्हतं की याचे निकष काय आहे, असं ती कारण देऊ शकते. परंतु रोज सरकारी कार्यालयामध्ये जाणाऱ्या प्रत्येक तृतीय श्रेणी, चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सर्व शासकीय योजनांची माहिती असते. निदान आपण ज्या योजनेचा लाभ घ्यायला चाललो आहोत त्या योजनेत आपण बसतो की नाही याची शंभर टक्के माहिती त्यांना असते. असं असूनही या महिलांनी ही हिंमत केली आणि त्यांनी साडेतीन कोटी तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये सरकारकडनं घेतले त्या पात्र नसताना देखील. आता त्याच्यामुळे असं झालंय की सरकारनी त्यांच्याकरता जी योजना आहे ती बंद करण्याचा निर्णय घेतलेलाच आहे. म्हणजे आता त्यांना तर काही मिळणार नाही दहाव्या महिन्यापासून पैसे, परंतु विषय आहे की तो त्यांच्याकडनं वसूल करावा का? तर कदाचित माझी जी माहिती आहे ती की प्रत्येक विभागाच्या अंतर्गत ज्या ज्या महिला कर्मचारी येतात त्यांच्याकडनं त्यांनी तो ती रक्कम वसूल करून सरकार जमा करावी असं त्यांना सांगितलं जाऊ शकतं. आता अजित पवार जे म्हणतात आहे की ज्यांनी फायदा घेतला, नियमबाह्य घेतला, त्यांच्याकडनं आम्ही काही वसूल करणार नाही. परंतु मला असं वाटतं की या ज्या महिला आहेत ज्यांनी दोन तीन योजनांचे सरकारच्या एकाच वेळी फायदा घेतला त्यांच्यासाठी कदाचित सरकार एवढं मोकळीक देऊ शकते, मुभा देऊ शकेल कदाचित, परंतु सरकारी कर्मचाऱ्यांकडून मात्र ती वसूल करण्याची भूमिका घेतली जाऊ शकते.
पण यदुभाऊ, आणखी यामध्ये असा एक विषय आहे की पंतप्रधान किसान योजनेचेही असेच बोगस लाभार्थी म्हणा किंवा अपात्र लाभार्थी हे सापडले आणि त्यांना वसुलीच्या नोटिसा गेल्या होत्या.
येस. बरोबर.
तर अनेकांची मागणी अशी होती की शेवटी हा कर रूपी जमा केलेला जनतेचाच पैसा आहे आणि तो नजर चुकीनं म्हणा किंवा घाईघाईत म्हणा किंवा मुद्दा म्हणून म्हणा तो लाभार्थ्यांना गेलाय.
बरोबर.
काहींनी स्वतःहून लाभ घेतला आणि बोगसगिरी केली आणि काहींनी त्यांना लाभ करून दिला आणि त्यात बोगसगिरी झाली. मग आता गेलेला हा जो निधी आहे हा आता परत घ्यायचा नाही, तो त्यांनाच देऊन द्यायचा, पण आता इथून पुढे त्यांना लाभ नाही. यामध्ये सरकार एक प्रकारे योजना चूक झाली याची कबुली देत नाही का?
नाही, कबुली निश्चितपणे द्यावीच लागेल त्यांना, कारण की आता हे सगळं सूर्यप्रकाश एक ढळढळीत सत्य आहे की अ, अपात्र असलेल्या व्यक्तींनी देखील याचा फायदा उचलला. काय झालं की विधानसभा निवडणुकीच्या आधी ही एक गेम चेंजर योजना आहे असं सरकारला वाटलं आणि ती आणली गेली मध्य प्रदेशच्या धर्तीवर. मध्य प्रदेशमध्ये ही योजना होती, तिथे ते बाराशे रुपये मिळत होते, आपण तीनशे रुपये जास्त दिले, कारण की आपण नंबर वन राज्य आहोत महाराष्ट्र देशात, तर पंधराशे रुपये आपण दिले. आणि त्याच्यावेळी असं तेव्हा ठरवण्यात आलं की वर्षाकाठी हे अठरा हजार रुपये होतात, तर अठरा हजार रुपयांच्या वर कोणालाही लाभ दिला जाणार नाही असं खरं तर ठरलं होतं सुरुवातीला, पण त्याचीही अंमलबजावणी झाली नाही. आणि त्यात काय झालं की आठ लाख महिला अशा निघाल्या की ज्यांनी इतर योजनांमध्ये पण सरकारकडून लाभ घेतला आणि या योजनेकडनं पण लाभ घेतला. त्यामुळे एकेका महिलेला कधी कोणाला तीस हजार, कोणाला चाळीस हजार, कोणाला पन्नास हजार असे आता पैसे मिळाले. ॲक्च्युली ते अठरा हजाराच्या वर मिळायलाच नको होते. आता शेतकरी महिला अशा आठ लाख निघाल्या आहेत की ज्यांनी असा डबल फायदा घेतलेला आहे. तर असं आता ठरवण्यात आलेलं आहे की एकत्रित जो रक्कम आहे ती अठरा हजार रुपयाच्या वर नसेल. मग अशा वेळी काय करतील?
पंतप्रधान नमो नमो योजना.
हा, नाही तर ती पंतप्रधान नमो योजनेमध्ये त्यांना फायदा देण्याचं कारण काय आहे की पंतप्रधान नमो योजनेमध्ये सहा हजार रुपये केंद्र सरकारचे आहे, तुम्ही समजून घ्या, सहा हजार रुपये राज्य सरकारचे आहे, असे ते बारा हजार रुपये आहे.
हो होय,
म्हणजे सहा हजार रुपयाचा जो आर्थिक भार आहे तो केंद्र सरकार उचलत आहे. त्यामुळे जर लाडकी बहीण योजनेतले अठरा मधून सहा वजा केले तर राज्य सरकारवरचा आर्थिक भार तेवढा कमी होतो.
येस.
हा, तर त्याच्या
या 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 बोला बोला.
हा, तर त्याच्यामुळे अ, या नमो योजनेमध्ये बारा हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेमध्ये सहा सहा हजार रुपये असे मिळून अठरा हजार रुपये त्यांना वर्षाकाठी मिळतील असं आता बघितलं जाईल. आणि लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर जो प्रचंड भार आलेला आहे तो कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल.
येस.
डॉक्टर वैशाली पाटील, तुम्ही या योजनेच्या इम्प्लिमेंटेशन पासून टीकाकार आहात. तुम्हाला काही गोष्टी खटकल्याही होत्या, तुम्ही त्या वेळोवेळी वेगवेगळ्या फोरमवर मांडल्या असतील, कारण नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून एनरोलमेंट जोरात झालं होतं, तेव्हा शंकेची पाल चुकचुकली होती की इतक्या मोठ्या संख्येनं, म्हणजे राज्यात जेवढ्या महिला मतदार आहेत त्याच्या दुपटीहून अधिक काही प्रमाणात महिला लाभार्थी या योजनेच्या झाल्या होत्या. ही योजना सुरुवातीपासूनच निवडणुकीच्याच हेतून आली होती आणि आताही ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पर्यंत तर ती राहीलच याची हमी विरोधकही देत आहेत का?
काय आहे की सुरुवातीपासूनच ही योजना जी होती ही निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केली आणि हे सगळ्यांनाच मान्य होतं, दिसत होतं आणि त्याची कार्यपद्धतीच तशी. त्यामुळं आता यदू जोशी म्हणतात की एवढ्या एवढ्या महिलांनी त्याचा लाभ घेतला, तर मी म्हटलं तो लाभ दिला, कारण की योजना जेव्हा देताना योजनेचे जे निकष असतात ते निकष कोणीच बघत नव्हते किंवा ते बघावे अशा सूचना नव्हत्या, असे आदेश नव्हते, अशी परिस्थिती नव्हती.
बरोबर. हं.
आणि सभोवताली वातावरण कसं होतं की राजकीय लोक सुद्धा फॉर्म भरतायत, अंगणवाडी शिक्षिका फॉर्म भरतायत, ग्रामसेवक फॉर्म भरतायत, कलेक्टर आणि सीओ हेविली येत आहेत की सगळीकडे शंभर टक्के ते झालं पाहिजे. आणि बायकांची तुफान आणि प्रचंड गर्दी बँकांमध्ये आणि वेगवेगळ्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयांमध्ये आधार कार्ड घेऊन, हे घेऊन, ते घेऊन. तर बऱ्याचशा याच्यामध्ये आता हे दुर्दैव आहे की तृतीय श्रेणी सरकारी कर्मचाऱ्यांनी, महिला कर्मचाऱ्यांनी हे घेणं हे दुर्दैव आहे. पण यदुदिवशी मी तुम्हाला सांगते की आम्ही पेण तालुक्यातील चाळीस कातकरी आदिवासी वस्त्यांवर, वाड्यांवरचा सर्वे केला आणि या सर्वेमध्ये आम्हाला लक्षात आलं की तीस टक्के महिलांना हा लाभच मिळालेला नाही, कारण की त्या काळामध्ये त्या स्थलांतरित आणि एक तर त्या स्थलांतरित होत्या हे एक कारण होतं, दुसरं कारण त्यांच्याकडे आधार कार्ड नव्हतं, किंवा तिसरं कारण होतं की आधार कार्ड आणि बँकेचं लिंकेज त्यांच्याकडे नव्हतं.
बरं.
ह्या कारणामुळे तीस टक्के महिलांनी याचा लाभ घेतला नाही. ज्या अनुकूल परिस्थितीत होत्या, ज्यांना सगळं काही मिळणं शक्य होतं, त्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये फॉर्म भरले. तर मला असं वाटतं त्यांनी लाभ घेतला याचं म्हणण्यापेक्षा सरकारने बघितलं की त्यांना सगळ्यांना लाभ मिळेल, कारण की लक्ष हे निवडणूक.
हं. बरोबर.
आणि या बाबतीमध्ये पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की आता जर तुम्ही भारताची अर्थव्यवस्था बघितली तर ह्या अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्यात जास्त जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्युशन हे शेती व्यवसायाचा. ह्याच्यामध्ये शेती ह्या क्षेत्रामध्ये जवळजवळ सत्तर पेक्षा जास्त टक्के हे महिलांचे श्रम, महिलांचे श्रम त्याच्यामध्ये असून सुद्धा शेतकरी म्हणून तिला आयडेंटिटी नाही.
या देशामध्ये. जर तुम्ही शेतकऱ्याची योजना म्हटली तर नांगरगाडी शेतकरी वगैरे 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 अशा. आता ह्या भूमिहीन शेतकरी महिलांमध्ये त्यांना संजय गांधी निराधार योजना, पेन्शन योजना काही महिलांना मिळत होती. आता त्यांची अंगणवाडी सेविकींनी किंवा इतरांनी लाडके बहिणीचे फॉर्म भरायचे का विचारलं तर कोण नाही म्हणणार आहे. दीड हजार रुपये तुम्हाला मिळत आहेत आणि आदिवासींना काय, श्रमिक महिलांना काय, सगळ्यांना माहिती आहे की सरकार किंवा राजकीय लोक हे काही त्यांच्या खिशातनं पैसे देत. हा आमचा कष्टाचा पैसा आहे, आमचा कराचा पैसा, आमच्या देशाचा पैसा, म्हणजे आमचाच पैसा आम्हाला परत मिळतो आहे. ह्या भावनेतनं सगळ्यांनी त्याच्यात. आता परिस्थिती अशी आहे की त्यांच्या दोन्ही योजनांचे फॉर्म पैसे बंद झाले. त्यांना विधवा पेन्शन जे संजय गांधी निराधार मधून मिळत होते तेही बंद झालं आणि लाडकी बहीणचं पण बंद झालं. तर परवा आम्ही तहसीलदार पेण तहसीलदारांकडे गेलो होतो आणि विचारत होतो की महिला म्हटलं की मग आम्हाला ती लाडकी बहीण बिडकी बहीण काही नको, कारण की ही काही इलेक्शनला डोळ्यासमोर ठेवून केलेली सुटपुट योजना आहे. आमची जी पूर्वीची योजना आहे विधवा पेन्शनची वगैरे संजय गांधीची, ती आम्हाला कायम. तर मग पुन्हा प्रोसिजर काय सांगण्यात आली की तुम्हाला सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी आता करा, तुम्ही फॉर्म भरा, तुमचं कार्ड आधार करा, तुमचं बायोमेट्रिक करा, तुमचा फेस रेकग्निशन करा आणि मग त्याला मंजुरी आली तर आली. तर आता याच्यामधून डबल योजना मिळालेल्या अनेक कष्टकरी महिला आहे की ज्यांच्या दोन्ही योजना बंद झाल्या. त्यांच्याबद्दल काही साधारण कोणी बोलताना दिसत नाही किंवा त्यांच्याबद्दल सरकार पण काही बोलत नाहीये, त्यांच्याबद्दल काही प्रक्रिया काय करायची आहे याच्याबद्दल काही जी आर सुद्धा निघालेला नाही. आणि आता पुन्हा ही प्रक्रिया करायची आणि पुन्हा सगळं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हॅसल पुन्हा ते तयार करायचं, तर बायकांचं याच्यामध्ये प्रचंड नुकसान झालं. पहिलं नुकसान असं आहे की ह्या योजनेच्या नावामध्येच लाडकी बहीण म्हणजे दया दाखवणारी लाडकी, ती लाडकी म्हणून देऊन टाका असा आहे. महिला या कष्टकरी आहेत, स्वतःच्या कष्टावर जगणाऱ्या आहेत, हक्का हक्क मागणारे आहेत, त्यांना एंटायटलमेंट हवं, त्यांना रिलीफ नको. तर हा लाडकी बहीण योजनेचा दृष्टिकोनच मुळात एक महत्वाचा प्रश्न. दुसरी गोष्ट की महिलांना काय हवंय तुम्ही जर त्यांना विचारलं तर त्या सहजपणे आमच्या कातकरी महिला सांगतात, काय हो बाई ही ना तो दीड हजार रुपया मग काय नाही यह, तो काय उज्ज्वला योजना गॅस बी नाही यह, एक महिना ना नाही पुरवतो. म्हणजे स्पष्टपणे त्या सांगतात की आम्हाला उज्ज्वला योजनेमध्ये सुद्धा गॅस सुरुवातीला फुकट मिळाले, नंतर आम्हाला विकत घ्यायला लावले, शेवटी आम्ही गॅस आणि सिलेंडर बिलेंडर सगळं विकून दिलं. तर आम्हाला गॅसचा सिलेंडर सुद्धा दोन महिन्याचा याच्यामध्ये मिळू शकत नाही. तर महिलांची मागणी होती की त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण मिळावं, त्यांना असा काहीतरी जीवनावर आधार मिळावा की जो त्यांचा लाईफ लॉंग चालेल, त्यानंतर नैसर्गिक साधन सामुग्री जी आहे त्याच्यावरचे त्यांचे अधिकार शाबूत करणारी, त्यांना एक मग शेतमजूर असो, जंगल कामगार असो, मच्छीमारी करणारी असो की शेतीचा जोडधंदा करणारी असो, तिला शेतकरी म्हणून आयडेंटिटी मिळून त्या आयडेंटिटीशी संबंधित तिला काय काय मिळावं आणि एंटायटलमेंट्स मिळावं, हे ऍस्पिरेशन्स महिलांच्या आणि वेळोवेळी त्यांनी ते दाखवलं. तर आता हे सगळा जो घोळ झाला ना हा, तर ह्या घोळाला मुख्य कारण म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेलं काम, दुसरं काहीच नाही.
ठीक आहे. यदु जोशी, हा यस यदुभाऊ, मला हाच प्रश्न विचारायचा आहे की योजना सरकारला रडवते हे दिसतंय, सरकार दाखवत नाही की आम्ही रडतोय, कारण इतर योजनांवरती, इतर सोयी सवलतींवरती या योजनेचा जो खर्च होतोय तो भागवतानाच सरकारच्या नाकी नऊ येत आहे आणि इतर योजनांवर परिणाम होतोय तो वेगळा. मग आता सरकार ही योजना तर बंद करणार नाही हे सर्वांना माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, योजना ही गेम चेंजर निघाली हेही सर्वांना माहिती आहे. पण मग या योजनेमध्ये एकवीसशे रुपये देऊ हे सरकार का सांगत नाही की आता एकवीसशे रुपये शक्य नाही, पंधराशे आहेत, त्यातही आता आम्ही निकष तपासून बघतोय, पडताळणी करतोय, हे सरकार सांगत का नाही? म्हणजे एखादी बातमी आली की आधी नकार घंटा असते आणि नंतर मग हळूच की ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, बातमी तुम्ही उशिरा दिली. आणि हे अनेकांच्या बाबतीत झालेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या वर्तमानपत्रांनी दिल्या असतील, टीव्ही चॅनल्सने दिल्या असतील, प्रत्येक वेळेस उत्तर असं ठेवणीतले येत आहे. तर सरकारने या योजनेच्या संदर्भात आता जे अधिवेशन येत आहे पावसाळी अधिवेशनात योग्य ती माहिती ठेवली पाहिजे की नाही? विरोधक, कारण विरोधकांची तर वेगळीच गोष्ट आहे, ते तर जास्त पैसे द्या म्हणतात, एकवीसशे द्या म्हणतात. सरकारसमोर अडचण आहे या योजनेमुळे.
नाही, वैशाली पाटील पाटील मॅडम ज्या म्हणाल्या की याच्यातनं महिलांचं सक्षमीकरण किती झालं आणि त्यांना तर साध्या अगदी उज्ज्वला गॅसमधला सिलेंडर पण तेवढ्या पैशात येत नाही वगैरे वगैरे. खूप तुमच्या कल्पना ज्या आहेत ना त्या महिला सक्षमीकरणासंदर्भामध्ये आदर्श कल्पना आहेत आपल्या. तेवढ्या आदर्श कल्पना घेऊन राज्यकर्त्यांनी गेल्या सत्तर वर्षात काम केलं असतं तर कदाचित लाडकी बहीण योजना आणण्याचं कामच नसतं पडलं, बरोबर की नाही? कारण आपण काय करतो की हा इलेक्शन जुमला असतो आणि पार्टी अपार्ट कोणी आलं तरी पण हेच जुमलेबाजी आतापर्यंत करत आलेले आहेत. त्याला कोणताही राजकीय पक्ष अपवाद नाही आहे. म्हणजे अगदी गरिबी हटावपासून लाडक्या बहिणीपर्यंत, आणि काही गरिबी हटत नाही आणि तो पैसा नेमका कुठे जातो ते कळत नाही, कुठे रिचवला जातो तेही समजत नाही. निदान आता या योजनेमुळे महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार आले आणि बस प्रवास पन्नास टक्के झाल्यामुळे महिला फिरायला लागल्या, एवढा एक चांगला दृश्य परिणाम दिसू लागला. आता त्यांना जो दीड हजार रुपये मिळतो तो स्वतः करता त्या वापरू शकतात की परत नवऱ्याच्या हातात तो ठेवावा लागतो. ही आपली जी समाज रचना इतक्या वर्षांची आहे गुलामीची, तर त्याच्यामुळे ते प्रश्न आहेतच. आणि यातनं सक्षमीकरण किती महिलांचं झालं हा पण एक संशोधनाचा विषय आहे. पण चार पैसे गाठीशी आल्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढला याबाबत मला असं वाटतं कोणाचं दुमत असू नये. दुसरं असं की हे जे एकवीसशे रुपयाचा विषय आहे हा आता पंधराशे रुपये देणं सरकारला मुश्किल आहे, तर एकवीसशे रुपये कुठून देणार आहे? म्हणजे ते सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट त्यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की एकवीसशे रुपये देणं काही सध्या शक्य नाही आहे. राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती, राज्यावर असलेला कर्जाचा डोंगर, त्याच्याकरता परतफेड व्याजापोटी द्यावी लागणारी ह्यूज अमाऊंट, राज्याच्या वेगवेगळ्या योजनांवर लाडकी बहीण योजनेचा झालेले दुष्परिणाम, फटका, या सगळा विचार केला तर एकवीसशे रुपये मला असं वाटते की पुढच्या निवडणुकीच्या आधी होईल कदाचित, पण सध्या तर काही होताना दिसत
<laughs> नाही, यदुभाऊ, याला जोडून एक प्रश्न असा आहे की या योजनेवरती अधूनमधून चर्चा होत राहते, बातम्या येतात, पैशांची वळवावळ होते. आता तर असं सांगितलेलं आहे की आम्ही आदिवासी विकासला आधीच अर्थसंकल्पीय तरतूद जास्त केली आणि त्यांना आधीच सांगितलं होतं की तुम्हीच वळते करा, आम्ही पण करणार नाही, म्हणजे अर्थ खातं करणार नाही, तुम्हीच करा.
हो. बरोबर.
आता हा एक नवीन पायंडा आलाय की त्याच खात्यानं परस्पर तिकडे वळते करायचे, म्हणजे अर्थ खात्यानं वळवले असा ठपका नको.
बरोबर. बरोबर.
तर मग ही वळवळ वळवी सुरू राहील, पण बहिणांना पैसे दिले जातात.
बरोबर. नाही, आता याच्यामध्ये सामाजिक न्याय विभागाला जे बजेट दिलेलं आहे, वाढवून दिलेलं आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या योजनेसाठी, आणि आदिवासी विकास विभागाला. आपल्याला याची कल्पना आहे की त्यांच्या लोकसंख्येच्या अनुपातामध्ये त्यांच्याकरता बजेट हे ठेवणं कायद्याने बंधनकारक आहे, संविधानाने ते बंधनकारक केलेलं आहे. पण त्याच्यामध्ये त्यांनी एक असं शक्कल लढवलेली आहे की सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत जे अनुसूचित जातीच्या महिला येतात त्यांच्याकरता लाडकी बहिणीचा जो पैसा आहे तो सामाजिक न्याय विभागातून दिला जाईल. अनुसूचित जमातीच्या ज्या महिला आहेत त्यांना लाडकी बहिणीचा जो पैसा आहे तो अनु आदिवासी विकास खात्यातून दिला जाईल. असं त्याच्यावर एक शक्कल काढून निदान त्या डिपार्टमेंटच्या बजेटमधून तो खर्च होईल, म्हणजे त्या लोकसंख्येच्या अनुपातात संविधानाने त्यांना जो पैसा दिलेला आहे त्याच्यावरही एक प्रकारे थोडासा गदा आलेलीच आहे.
म्हणजे मग लाडक्या बहिणीची व्याप्ती वाढली, महिला बाल विकास वरनं ती आता आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाकडे पण गेली.
सामाजिक न्याय. बरोबर, बरोबर. तर त्या योजनेत एकूणच भार कमी व्हावा हाच उद्देश आहे, दुसरा काही उद्देश त्याच्या मागे नाहीये.
येस, डॉक्टर वैशाली पाटील, आपण मागे भूतकाळात बघितलं की जसं तुम्हीच उल्लेख केला संजय गांधी निराधार योजना, त्याही योजनेचं सोशल ऑडिट झालेलं आहे किंवा त्याचं एक लाभार्थ्यांना खरंच या योजनेतून किती लाभ झाला, त्यांचं काही उत्थान झालं का, असे वेगवेगळे सर्व्हे झालेले आहेत, म्हणजे तशी सोशल स्टडी झालेली आहे. लाडकी बहीण योजनेची जर का सोशल स्टडी झाली की खरंच महिलांना याचा किती लाभ झाला, तर काहीच प्लस पॉईंट येणार नाही.
आम्ही केलं आहे आणि याच्यावर ह्युमन राईट कमिशन मध्ये पिटिशन पण टाकलं. तर ह्या योजनेमध्ये प्लस पॉईंट काय आहे की महिलांना यदु जोशी म्हणतात तसं आहे की हातामध्ये काहीतरी पैसा मिळाला आणि तो त्यांच्या नावाने आला आणि पैसा अशी गोष्ट आहे की ते तुम्हाला सबळ बनवतो.
बरोबर. हं.
म्हणजे तिला काहीतरी जिच्यामध्ये धमक आहे की ती स्वतःच्या हातात पैसा ठेवू शकते, दारूला पैसे न देता नवऱ्याच्या, ती काहीतरी घरामध्ये करू शकते एवढं निश्चित, त्याच्याबद्दल वाद नाही.
बळ देते.
पण प्रश्न काय माहितीये का, मला थोडीशी विसंगती तुम्हाला दाखवायची की काल कोकण भवनवर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या रायगडच्या महिला की ज्यांना घरकुल जनमनमधून मंजूर झालेली आहे, मोठ्या प्रमाणावर गेल्या आणि धडकल्या आणि कोकण आयुक्तांना त्यांना ऐकून घ्या. कारण काय होतं माहितीये की आठ हजार चारशे एकोणनव्वद जी घरं मंजूर झालेली होती जनमनमधून, तर त्या घरांमध्ये घरांवर काम करण्यासाठी जे मजूर होते किंवा ज्या महिला पुरुष होते त्यांना रोजगार हमीतनं रोजगार द्यायचा. तर महाराष्ट्रामध्ये हा रोजगार कोणालाच मिळालेला नाही. घरपट सत्तावीस हजार, एका घरकुलामागे सत्तावीस हजार, ही एवढी मोठी रक्कम आहे आणि याच्यावर कष्ट केलेले आहे, त्यांनी घरं बांधली, रोजगार हमीमधून देय आहे, जी आर मध्ये लिहिलेलं आहे आणि करोडो रुपये मिळालेले नाही, त्याच्याबद्दल सरकार काहीच बोलत नाही आणि करत नाही. तर म्हणजे हा एवढा विरोधाभास आहे की जिथं कष्ट केलेले आहे, जिथं देय आहे, जिथं कायदा आहे, जिथं मिळालेच पाहिजे त्याच्याबद्दल कोणी काही बोलत नाही, त्याच्याबद्दल सरकारही गुपचूप, विरोधकही गुपचूप, कोणाला काही माहित नाही, प्रशासनाची हात काहीतरी टेक्निकल ग्लिच म्हणून त्यांनी हात वरती केलेले आहे. आणि दुसरीकडे मात्र पॉप्युलर होणार अशा योजना लोटायची, पॉप्युलर होईल असे स्लोगन करायचे, पॉप्युलर होईल अशाच गोष्टी बोलायच्या, अशाच दाखवायच्या आणि शेवटी आमच्याच बजेटमधून त्या घ्यायच्या, आमच्याच बजेटमधून ना. शेवटी आदिवासी विकास प्रकल्पाचा तुम्ही बजेट वापरला जो आमचाच आहे, त्याच्यामध्ये काय मोठी गोष्ट आहे. तर हे पॉप्युलर करण्याची पंतप्रधान जन मन, पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान अमकी योजना, लाडकी बहीण योजना, त्याचे टायटल सुद्धा असे काय काय विचारून केलेले असतात की खूप भांबावणारी गोष्ट.
नाही वैशाली ताई, तुम्हाला असं म्हणायचं आहे की लाडकी बहीण योजना सुद्धा रेवडीच आहे?
अगदी अगदीच.
पण मग महिलांच्या हातात पैसे आले आहे. अनेक ठिकाणी अशी पण उदाहरणं आलेली आहेत की महिला, मी म्हणणार की एवढं सक्षम नाही कारण पंधराशे रुपयांनी काय होतं असं, पण जे निकष लावले खास करून त्या निकषांवर चर्चा झाली पाहिजे की एका घरात तीन तीन लाभार्थी आलेत काही ठिकाणी, विवाहित, अविवाहित, आई, असेही विषय झालेले आहेत. मग हे निकष आता पुन्हा नीट करणं हे क्रमप्राप्त आहे, कारण खर्च खूप होतोय, कारण निकष असे आहेत. एक तर वीस हजार वार्षिक उत्पन्न, त्याच्यावरच अनेक ठिकाणी जर का नीट स्क्रुटिनी करतो म्हटलं तर त्यामध्ये वीस हजार हा निकष कोणीही पार करेल असा निकष आहे, खास करून निमशहरी शहरी भागात. मग
निकष तर असले पाहिजे, निकष पाळले गेलेच पाहिजे, याच्याबद्दल वाद नाहीये. पण निकष न पाळल्या गेल्याचं खापर महिलांवर तुम्ही फोडू नका, कारण की तुम्हीच अशी व्यवस्था केलेली होती की कोणी यावं, फॉर्म भरावं आणि पैसे घ्यावे, अशी व्यवस्था इलेक्शन असल्यामुळे तुम्ही केलेली. हा माझा इथून.
नाही आणि आता ह्या सर्वपक्षीय होतंय. म्हणजे केवळ सत्ताधारी लोकं नाही.
हो, अगदी
नाही, नाही, काँग्रेसला तीन हजार द्यायला निघाली होती ना.
या योजनेला विरोध नाही, नाही. मुळात म्हणजे या योजनेला विरोध म्हणजे महिला सक्षमीकरणाला विरोध. असं एक अ, आणि लाडकी बहीणवरून काही लोकं कोर्टात गेले त्यावेळी त्यां हे काँग्रेसचे कसे लोक आहेत आणि अ, या योजनेला कसा अडथळा आणतात आहे, असं चित्र निर्माण झालं आणि नंतर अ, काँग्रेसच्या आणि सत्तारूढ आमदारांनी पण याचं महत्त्व ओळखलं आणि आपापल्या मतदारसंघामध्ये भरपूर फॉर्म भरून घेतले आणि आपापल्या मतदारसंघात त्याचं श्रेय पण उचललं. त्याचे पोस्टर्स पण, बॅनर पण लावले. त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्वपक्षीय इन्व्हॉल्वमेंट आहे. या योजनेचा फायदा उचलण्यामध्ये.
<laughs> ही सर्वपक्षीय योजना आहे, म्हणजे मग इथे सावत्र भाऊ वगैरे असा काही विषय नाही, सगळे लाडके भाऊ आहेत.
हां, हां. सगळे, सगळे. काही प्रश्नच नाही.
सगळे. आणि काय आहे, पैसा गोष्ट आहे, तुम्हाला पैसा मिळतो आहे, योजनेतनं मिळतो आहे, सरकार देत आहे, कोणाला नकोय, प्रत्येकाला हवा आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, तो मिळून द्यायला मी मदत करतो आहे, असं सगळ्यांना राजकीय पक्षांना तेव्हा धडपडून दाखवण्याची हौस आहे, किंबहुना त्याच्यामध्येच त्यांचे मतदार आहे. त्या सगळ्या गोष्टींचं एकंदरीतच सामाजिक अंकेशन तुम्ही जर केलं, सोशल ऑडिट जर केलं, तर ह्यामध्ये प्रश्न खरोखर येतो की कोण सबळ झालं, कोण एम्पॉवर झालं, कोणाची.
नाही आता फुकट
यदू, या या लाडकी बहीण योजनेमुळं विकास कामांवर किंवा इतर योजनांवर जो परिणाम दिसतोय तो कधीपर्यंत दिसेल?
हो.
कधीतरी तो सुरळीत झाला पाहिजे ना.
नाही होईल, परंतु त्याला वेळ लागेल. म्हणजे मला असं वाटतं, की या योजनेमुळे राज्य सरकारच्या विकासावर मोठा परिणाम झालेला आहे आणि तो अ, पुढील पाच एक वर्ष तरी तो दिस दिसत राहील. जेव्हा आपले उत्पन्नाचे स्रोत वेगवेगळ्या पद्धतीने वाढवण्याची एक व्यापक योजना आणली जाईल आणि अ, ते उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याबाबत सरकार प्रामाणिकपणे काम करेल. त्याच्यातनं आपण आपले अ, फंड्स रेज करू शकू. अ, कर्जाचा डोंगर तर कमी होण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपल्याला व्याज आणि कर्ज परतफेड करत करतच राहावी लागणार आहे. पण आज मला असं वाटतं, की हे जे सगळे मेजर आहेत, हे एक पाच वर्ष तरी अ, महाराष्ट्राला त्रास देणारे राहतील.
आणि लाभार्थ्यांच्या संख्येची पडताळणी झाली पाहिजे, तपासणी झाली पाहिजे आणि ती एक लिमिटेड झाली पाहिजे
परीक्षा पाहणारे असतील. नाही, मी समजलो नाही.
लाभार्थ्यांची संख्या.
हां, लाभार्थ्यांच्या संख्येचं अ, म्हणजे आता जसं डबल फायदा घेणारे महिला कर्मचारी आहेत त्या एकाच घरामध्ये तीन चार महिलांनी घेतले असतील, तर त्याच्या संदर्भात तर सरकारने आधीच त्यांचा अ, मान मानसिकता जाहीर केलेली आहे, की आम्ही ही तपासणी करून अ, त्या पद्धतीने डबल फायदे मिळणार नाही त्याची काळजी करू म्हणून.
अ, वैशाली, ते अगदी अ, कमी वेळ आहे माझ्याकडे. शेवटी अ, शहरी भागात सोडून देऊ, एक वेळेस आपण निमशहरी भागात सोडून देऊ, पण ग्रामीण भागामध्ये या योजनेचे पंधराशे रुपये जर का एखाद्या महिलेला मिळत असेल महिन्याला, तर तिच्यासाठी ती रक्कम महत्वाची नाही का?
ती रक्कम महत्वाची आहे, पैसा महत्वाचा आहे, याच्याबद्दल वादच नाही. आणि जिच्याकडे काहीच नाही तिला पंधराशे रुपये मिळत आहेत, तिला एक रिलीफ आहेच ना, त्याच्याबद्दल वाद नाही. पण आता त्यामधून उद्भवणारे जे प्रश्न निर्माण झालेले की तुम्ही बंद करायला गेल्यानंतर दोन्ही योजना बंद होत आहेत, हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट की तिला पूर्वीपासून विधवा झाल्यापासूनची जी पेन्शन योजना सुरू आहे ती सुरू करायला तुम्ही पुन्हा पहिलेपासून तिला कागदपत्र मागतायत, पडताळणी मागतायत, तिला हयातीचा दाखला मागतायत. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय त्रासदायक, अतिशय त्रासदायक. तर ह्याबद्दल पण आपल्याला विचार केला पाहिजे.
होय, जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी अ, स्तरावरती या बाबतीत सुसूत्रता आणली तर ते होऊ शकतं.
हो, पण त्यांच्या कमिट्या पण नाही हो. तालुक्याच्या पातळीवर संजय गांधी निराधार योजनाच्या कमिट्या जागेवर नाहीयेत, कुठं अपॉइंटमेंट्स नाहीयेत, कुठं काही नाहीयेत, अशी सगळी विदारक परिस्थिती.
आणि देशभरामध्ये आणि देशभरामध्ये जे फुकटच्या योजना देण्याचं जे पेव फुटलेलं आहे, मग त्याला भाजप
हम्म.
अपवाद नाही, काँग्रेसही अपवाद नाही. आम्हाला विचार करावा लागणार आहे की आपण फुकट देत आहोत, त्याच्या बदल्यामध्ये आपण काय गमावत आहोत. आणि आपण जर विकासाच्या योजना गमावत असू, आपण जर विकासाचे प्रकल्प गमावत असू, आपण एक सुदृढ समाज वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या अर्थाने एक सुदृढ समाजाची निर्मिती करण्यात देखील आपण त्याच्यामुळे आपल्याला अडचणी येत असतील, तर या रेवडी बाटो जो काही आहे प्र-, प्रकार, त्याच्यावर निश्चितपणे राज्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. राज्यकर्त्यांनी तेवढं परिपक्व व्हावं एवढी प्रार्थना आहे.
यस यस वैशालीताई, हाच एक विषय आहे. यस, तुम्ही दोघांनी वेळात वेळ काढलाय आणि मी सुद्धा आता चर्चेची वेळ, अ, माझ्यावरही खूप टीका होत होती की खूप जास्त ठेवता, त्यातले टीकाकार बसलेले आहेत समोर, म्हणून मी ती आता अर्ध्या तासातच करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही दोघांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Thank you.